पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. अरे हे सरकारचं करायचं काय?
मी ह्या मराठा आंदोलकाला दमदाटी करून कसं थांबवू शकलो?
बोलत होतो.
पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकार पुलिस को आगे करती है.
हमसे डरती है.
आता तुम्हाला कुठे भेटायचं ते मला सांगा.
आम्हाला इथं रोडवरच भेटायचं आम्हाला. भेटायचं नाही. आता जे जे परिणाम राऊत साहेब, तालुक्यातले नेते ज्यांनी अडवायला सांगितलं, जाणीवपूर्वक थांबू दिलं नाही, ह्यांनी जे केलंय त्यांनी तुम्हाला सुद्धा तुम्हाला सुद्धा राजकीय भूमिका घेण्यासाठी भाग पाडले.
येणारे अडवायला लावलं. त्यांना राजकीय लीडरना अडवायला लावलं. हा.
काय म्हणते? आपण इथं कशासाठी उभं?
हे बघा साहेब, ऐका ताई, ऐका.
आता साहेबांची ऐकायची काय गरज आहे? आता म्हणायला आणि ठेवायला म्हणायचं मगच गाडी उभा करायची ना.
हे बघा, दादा जे आहे ना, आधी मोहोळ एअरपोर्टवर येणार होते, बरोबर आहे?
मुख्यमंत्री गेला पळून.
मोहोळ एअरपोर्टवरनं ते अचानक सोलापूरला गेले. आता सोलापूरला गेल्यानंतर ऐका,
एअरपोर्ट आहे का? असं का?
मोहोळच्या हेलिपॅडला तिथून ते एअरपोर्टला गेले सोलापूरच्या. ही जी कम्युनिकेशन झाली विदिन 15 मिनिटामध्ये झाली.
की प्रशासनाला आणि तुम्हाला मराठ्यांच्या असणाऱ्या जाणीवीची
बाबासाहेब, एक फक्त
मी काय म्हणतो,
असणारी जाणीवच नाही या त्रासाची दिसतंय.
राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक आमचा अपमान केलाय.
जाणीवपूर्वक नाही केलेलं आहे.
त्यांनी भूमिका चुकीची आणि वेगळी घेतली आहे. त्याबद्दल आम्ही थेट अजितदादा पवारांशी आता बोलणार आहे. आज नाही भेटलो म्हणजे काय आम्ही त्यांच्यापाशी पोहोचू शकत नाही अशातला भाग नाही.
नाही.
पण तालुक्यात येत असताना साहेब, यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्याविषयी काय नाही. राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी मला कुठे गेले साखरे साहेब? मला धरून मला मारहाण केली आहे, माझं घड्याळ तुटलंय, असू दे, त्याचा विषय नाही. अक्षरशः त्यांनी मारले.
नाही नाही झाले, दमदाटी केले धरून धरून असं केलं आम्हाला.
साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक ही केलंय आणि राऊत साहेबांनी पण जाणीवपूर्वक केलंय.
अहो वकील साहेब, पर्सनल घेऊ नका. पर्सनल नसतं ते विषय, असं नसतं निवेदन द्यायचं.
साहेब, आम्ही इथंच थांबवा म्हणतो तो, अजून सुद्धा बघा ते हसतात गालात. यांची भूमिका आमच्या विरोधातलीच आहे.
दाखवा, लाईव्ह लाईव्ह दाखवा.